ते सांगते शिपी नाही.
चष्मा घाल. काय करते असं तू?
हाय, हॅलो, नमस्कार. मी अनिता तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते आजच्या ह्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल की भाऊ, ताई आणि सगळे आले आहेत. तर सगळ्यांना घेऊन आम्ही चाललो होतो आज एका स्पेशल ठिकाणी साऊथ इंडियन नाश्ता करण्यासाठी. जिथलं साऊथ इंडियन फूड आम्हाला आवडतं तिथे आम्ही सगळे निघालो होतो. कारण मी ठरवलं होतं जेव्हा सगळे येतील तेव्हा एकदा तरी आम्ही तिथे जाऊ नाश्ता करायला, कारण आम्हाला सगळ्यांनाच नाश्त्यामध्ये साऊथ इंडियन फूड आवडतं. तर मग त्या ठिकाणी आम्ही सगळेजण सकाळी रेडी होऊन मस्त निघालो. भाऊ, ताई आणि सगळे टॅक्सीने गेले होते आणि आम्ही तिघंजण बाईकवर निघालो होतो. आणि ते ठिकाण मी आधी पण बऱ्याच वेळेला माझ्या ब्लॉगमध्ये शेअर केलं आहे. आज एक मे असल्यामुळे सगळ्यांना सुट्टी आहे, तर मग आज आम्ही तिकडे नाश्ता करायला जायचं ठरवलं, कारण उद्या सगळ्यांना ऑफिस असतात आणि सॅटर्डेला घरी कोणाकोणाचे उपवास असतात, त्यामुळे म्हटलं आजच नाश्ता करून येऊ तिकडून. आणि तुम्हाला कळलंच असेल आता ह्या रूटवरून आम्ही कुठे चाललोय ते. हो, आम्ही चाललो होतो श्री सुंदरला, जिकडे मी आधी पण खूप वेळा शेअर केलं आहे की तिकडे साऊथ इंडियन फूड खूप छान मिळतं. उन्हाळा चालू असल्यामुळे सकाळी सकाळी खूप जास्त ऊन होतं आणि बाईकवर असल्यानंतर ते जास्त जाणवतं, पण छान वाटतं सकाळी सकाळी बाहेर पडल्यावरती, कारण सकाळचं ऊन तेवढं नाही वाटत, दुपारी जास्त कडक ऊन पडतं. आणि इकडे आम्ही पोहोचलो आहोत जिकडे आम्हाला नाश्ता करायला जायचं होतं तिथे. तिथे गेल्यानंतर आम्ही एवढी धमाल केली, म्हणजे स्पेशली चिऊने, कारण तिला खूप मस्ती करायची असते. तिचं कंटिन्युअसली सगळ्यांबरोबर मस्ती करणं चालूच असतं आणि सगळे एकत्र असल्यानंतरची मजा वेगळीच असते. फायनली आम्ही तिथे येऊन पोहोचलो आणि मग आतमध्ये गेलो नाश्ता करण्यासाठी. हे आहे ते हॉटेल. जर कोणी जवळपास असतील ज्यांना साऊथ इंडियन फूड आवडत असेल तर तुम्ही व्हिजिट करू शकता. आम्ही इथे सगळेजण मेन्यू डिसाईड करत होतो कोणाला काय खायचं आहे ते. मोस्ट ऑफ the time आम्ही तिघं जण एकत्र असतो तेव्हा मानसरोवरला असतो, म्हणजे भाऊच्या घरी. आणि इकडे बऱ्याच दिवसांनंतर आम्ही एकत्र आलो होतो तिघं जण, पण खूप मजा येत होती. आणि इथे चिऊला ताई चिडवत होती, कारण तिचं सतत चालू असतं की बाबा तिचे आहेत, तिचा बाबांना कोणीही काही बोललं तर तिला खूप राग येत असतो, त्यामुळे ताई तिला मुद्दाम चिडवत होती की बाबा तुझे नाही आहेत. आणि ती खरंच तिला वाटत होतं आणि ती खूप चिडत होती त्याच्यावरून. तेवढ्यात मग ऑर्डर यायला सुरुवात झाली. सगळ्यात आधी मेंदूवडे आले होते, ते आम्ही ट्राय केले आणि त्यानंतर मग ज्याला जे जे हवं होतं ते ऑर्डर केलं होतं, ते येत होतं.
हे हॉटेल माटुंगा सेंट्रल माटुंगा स्टेशनच्या अगदी बाहेरच आहे. रामाश्रयची जी नवीन ब्रांच आहे त्याच्या अपोजिट आहे हे हॉटेल. श्री सुंदर नाव आहे ह्या हॉटेलचं.
बाबा माझे आहेत. बाबा माझे आहेत, माझे बाबा माझे आहेत. बाबा माझे आहेत. बाबा माझे आहेत. मारते मला. बाबा माझे आहेत. बाबा माझे आहेत. बाबा माझे आहेत.
चिवची धमाल अशीच कंटिन्युअसली चालूच होती, त्यामुळे आम्हाला तर खूप मजा येत होती. सगळेजण आपल्या आपल्या मेन्यू डिसाईड करत होते. काही जणांचं आलं होतं आणि काही जणांचं यायचं बाकी होतं जेवण, त्यामुळे आम्ही वेट करत होतो अर्धे जण. इथे साऊथ इंडियन फूड बरोबरच पराठा थाली पण खूप छान आहे. स्टफ पराठा थाली मिळते, ती पण खूप छान आहे. त्याचबरोबर तुम्ही भाकरी वगैरे पण खाऊ शकता. म्हणजे हेल्दी ऑप्शन्स भरपूर आहेत इथे खाण्यासाठी. ज्यांना रोटी किंवा मैदा खायचा नसेल त्यांच्यासाठी हे सगळं बेस्ट आहे. आम्ही एरवी आल्यावरती बऱ्याच वेळेला फरा पराठा थाली पण ट्राय करतो. आज आम्ही फक्त साऊथ इंडियन फूड नाश्ता करण्यासाठी आलो होतो, त्यामुळे आम्ही तेच घेतलं होतं.
शिवनी मारलं.
मार त्याने, मार त्याने, मार मार त्याने, मार त्याने.
शिवनी मारलं. आ मी आता डॅडूला सांगणार शिवनी मारलं.
डॅडूला नाव सांग आपल्या.
डॅडूला सांगणार.
डॅडूला नाव जा, आजीला मार.
हा.
मार त्याने, मार असं असं मार.
बाबा माझे आहेत.
मार मार मार.
बाबा माझे आहेत. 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 घंटा घे त्याला
लागल वरती.
बस आता.
आणि मग जेवण आलं, आम्ही सुरुवात केली होती नाश्ता करायला. मस्त इथे आम्ही सगळ्यांनी आनंद घेतला. त्यानंतर अजून वेगवेगळ्या डिश पण ऑर्डर केल्या, ज्या सगळ्यांना टेस्ट करायच्या होत्या, ट्राय करायच्या होत्या त्या. आणि लास्टला एंड होतो तो दहीवड्याने, जे माझी फेवरेट डिश आहे, ती घेऊन आम्ही निघालो.
ते सांगते कशी पी नाही घ्यायची.
हे तिथलंच मार्केट आहे एक, जिथे खूप सारी मस्त दुकानं आहेत, खूप वेगवेगळ्या भाज्या आहेत. अगदी त्या भाज्या सुद्धा ज्या बऱ्याच ठिकाणी अवेलेबल नसतात अशा सगळ्या भाज्या इथे आहेत आणि खूप दुकानं आहेत. त्या हॉटेलला चिटकूनच हे मार्केट आहे. आम्ही तिकडे केळी घेण्यासाठी गेलो होतो, तेव्हा म्हटलं मी तुमच्याबरोबर शेअर करते की हे खूप छान एक मार्केट आहे जिथे अगदी त्या सगळ्या चायनीजच्या पास्ता किंवा इटालियन फूडमध्ये ज्या भाज्या यूज केल्या जातात त्या सगळ्या भाज्या इथे अवेलेबल असतात. जसं की फ्रेंच कोबी, पर्पल कलरचा कोबी, ह्या सगळ्या भाज्या तिथे असतात. वेगवेगळे कॅप्सिकम आणि मिनी बेबीकॉर्न वगैरे सगळं इथे होतं. तिकडे आम्ही गेलो होतो आणि केळी घेऊन आलो तिकडून. ह्यातल्या भाज्या मला काही घ्यायच्या नव्हत्या कारण ऑलरेडी घेतल्या होत्या आणि दोन दिवस सगळे आले तर एक दोन वेळा अजून बाहेर जाण्याचा प्रोग्राम होईलच. हे मार्केट अगदी त्या लाईनमध्येच आहे जिथे हे हॉटेल आहे तिथेच. तुम्हाला कोणाला अशा व्हेजिटेबल्स घ्यायच्या असतील तर तुम्ही पण व्हिजिट करू शकता. आणि वहिनींना माझ्या तिकडची कॉफी ट्राय करायची होती रामाश्रयची, म्हणून आम्ही तिथे थांबलो होतो. तिथे कॉफी घेतली आणि मग निघालो आपल्या आपल्या घरी, म्हणजेच माझ्या घरी जायला. ते सगळेजण टॅक्सीने गेले होते आणि आम्ही परत बाईकवर होतो. आता ऊन वाढलं होतं, बरंच ऊन लागत होतं निघाल्यावर आम्हाला येताना. त्यामुळे निघाल्यानंतर मध्येच आल्यावरती आम्ही एका ठिकाणी उसाचा रस प्यायचा ठरवलं आणि आजचा हा छोटासा ब्लॉग मी इथेच संपवते. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये.